अकोला लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अभय काशीनाथ पाटील यांच्या प्रचारार्थ patur तालुक्यात राष्ट्रीय काँग्रेसचे महासचिव व माजी केंद्रीय मंत्री खासदार मुकुल वासनिक यांची सभा झाली. या प्रसंगी त्यांनी डॉक्टर पाटील यांना भरभक्कम बहुमताने निवडून आणण्याचे आवाहन केले. मुकुल वासनिक यांच्या महत्त्वपूर्ण सभेस patur तालुक्यातील शेतकरी व नागरिकांच्या मोठ्या उपस्थितीत खासदार मुकुल वासनिक यांची सभा झाली. यावेळी त्यांनी डॉक्टर पाटील यांच्या प्रचारासाठी जोरदार भाषण केले. त्यांनी देशातील सध्याच्या परिस्थितीवर व सत्ताधारी पक्षाच्या अन्यायाबाबत टीका केली. मतदारांनीही विचारशील राहण्याचा सल्ला दिला. मंचावरील नेतृत्व, पदाधिकारी उपस्थित. या सभेचे आयोजन काँग्रेसचे नेते प्रकाश तायडे यांच्या वतीने करण्यात आले होते. मंचावर काँग्रेसचे इतर पदाधिकारी व नेते मंडळीही उपस्थित होते. त्यांनीही शेतकरी व नागरिकांना मार्गदर्शन केले. डॉक्टर पाटील यांनी शेतकरी, सर्वसामान्य नागरिक व महिलांना भरभक्कम मतदान करण्याचे आवाहन केले. मुकुल वासनिक यांनीही त्यांच्या विजयासाठी सर्व स्तरातील नागरिकांना पाठिंबा देण्याचे आवाहन केले. अकोल्यात तिहेरी लढत नसून काँग्रेस आणि भाजपची दुहेरी लढत पाहायला मिळत आहे. तिसरा पक्ष या निवडणुकीत कुठे राहील हे सांगता येत नाही, असे महत्त्वपूर्ण विधान मुकुल वासनिक यांनी केले. काँग्रेस नेत्यांचा डॉक्टर पाटलांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असल्याचे या सभेवरून स्पष्ट झाले आहे. अशा सभांमुळे त्यांच्या प्रचारास नवा वेग मिळेल आणि निश्चितच त्यांना भरभक्कम बहुमतानेच विजय मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
बघा, अकोल्यामध्ये आलो, paturला इथे ही सभा झाली आणि आपल्याला ठाऊक आहे बाजूचाच लोकसभा मतदारसंघ buldhana, इथे अनेक वर्षापासून मी काम करत राहिलो. कधी खासदार होतो, कधी निवडणूक जिंकलो, कधी पडलो. आणि अकोल्यामध्ये जे चित्र मागच्या चाळीस वर्षामध्ये बघायला मिळालं नाही तशा प्रकारचं चित्र आज दिसायला मिळत आहे. महाविकास आघाडीमधील विविध राजकीय पक्ष, उद्धव ठाकरे साहेबांचे सर्व सहकारी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचे सर्व सहकारी आणि काँग्रेसचे सर्व नेते आणि सहकारी एक दिलानं काम करत आहे. प्रचंड असा उत्साह आहे आणि जे मागील अनेक वर्षामध्ये घडलं नाही ते आता अकोल्यामध्ये घडणार आहे. डॉक्टर अभय पाटील या भागातून निवडून येतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. अकोला अकोल्यामध्ये तिहेरी लढत नाही. अकोल्यामध्ये प्रामुख्याने दोन पक्षामध्ये, दोन आघाड्यांमध्ये ही निवडणूक आहे. एकीकडे काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी आणि दुसरीकडे एन डी ए आणि भारतीय जनता पक्ष यांची आघाडी. एकीकडे भारतीय जनता पक्ष ज्यांना भारतीय राज्यघटनेसमोर प्रचंड असं आव्हान उभं केलेलं आहे आणि दुसरीकडे काँग्रेस आणि महाविकास आघाडी जे पूर्ण समर्पित भावनेनं भारतीय राज्यघटना सुरक्षित ठेवण्याचा प्रण करून लोकांसमोर जात आहे. या दोनमध्येच ही निवडणूक आहे. तिसरा या निवडणुकीमध्ये कुठे राहील ते आता मतमोजणीनंतरच दिसून येईल. बघा, आम्ही हा प्रश्न जो आपण इथे आमच्या समोर आत्ताच मांडलेला आहे, मला खात्री आहे या भागातून आमचे उमेदवार अभय पाटील निवडून आल्यानंतर निश्चितपणे या ठिकाणी लक्ष देतील आणि असे प्रश्न राहिलेले आहेत त्याला चालना देतील, गती देतील.